Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त असा अननसचा शिरा कसा करायचा ते पाहणार. हा शिरा लग्न कार्यात किंवा कोणत्याही शुभ कार्यामध्ये बनवला जातो. छान असा तुम्ही हा घरच्या घरी मस्त असा बनवू शकता. बघा या पद्धतीने तुम्ही बनवून बघा, छान असा हा शिरा झालेला आहे. तुम्ही या पद्धतीने नक्की बनवून बघा, तुमचा पण शिरा मस्तच होणार आहे. चवीला पण खूप छान लागतो आणि मस्त होतो. बघा छान असा आणि रंग बघा किती मस्त आलेला आहे, दिसायला पण खूप छान दिसत आहे, चवीला पण खूप छान लागतो. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा आज आपण छान असा अननसाचा शिरा करणार आहे, ताज्या अननसाचा शिरा करणार आहे. त्यासाठी इथे बघा 1 वाटी बारीक रवा घेतलेला आहे. मऊसूत छान असा शिरा होण्यासाठी 1 वाटी बारीक रवा घेतलेला आहे. त्याच वाटीने 1 वाटी मी साखर घेतलेली आहे आणि अर्धा ते पाऊण वाटी मी अननस घेतलेला आहे. बघा हा मधला भाग घेतलेला नाही मी इथे, हा साईडचा भाग आहे तोच घेतलेला आहे. हा मधला भाग थोडा कठीण असतो त्यामुळे हा साईडचा भाग घेतलेला आहे बघा. आणि अननस शक्यतो थोडेसे तुम्ही गोडच घ्या, शिरा आपला आंबट होऊ शकतो. हे छान असे गोड घेतलेले आहेत, आपण साखर घालणारच आहे तरी पण शक्यतो गोडच घ्या. छान असा पायनापल शिरा आपण आज बनवणार आहे. तर चला दुसरं साहित्य मी पुढे तुम्हाला दाखवणारच आहे. इथे बघा एक पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला ही साखर घालून घ्यायची आहे. आणि एक वाटी आपण 1 वाटी रवा घेतलेला आहे, 1 वाटी साखर घेतलेला आहे. आता आपण 1 वाटी रव्यासाठी 2 वाटी त्याच वाटीने मी याच्यामध्ये पाणी घालून घेणार आहे. त्याच वाटीने मी इथे 2 वाटी पाणी घालून घेतलेलं आहे. आता आपण हे उकळायला ठेवूया. मी गॅसवर ठेवलेला आहे. आपल्याला ही साखर आता पाण्यामध्ये विरघळून घ्यायची आहे. बघा इथे बघा साखर विरघळलेली आहे, त्यामध्ये हे अननस आपण तुकडे करून घेतलेले घालून घ्यायचं आणि छान असे शिजवून घ्यायचे आहे त्याच्यामध्ये. आणि त्याच्यामध्ये मी इथे बघा थोडंसं केसर घेतलेलं आहे, 8 ते 10 काड्या असं केसर घेतलेलं आहे. ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचं नसेल तर तुम्ही फूड कलर सुद्धा घालू शकता. बघा मी इथे केसर घातलेला आहे आणि थोडासा फूड कलर पण घालते, मी लिक्विडमध्ये घालते, 3 ते 4 थेंब घालते.
तुम्ही हळद घालू शकताय. हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे आपल्याला अननस याच्यामध्ये शिजवून घ्यायचं आहे. बघा हे शिजतंय तवर आपण रवा भाजून घ्यायचा आहे. मी दुसऱ्या गॅसवरती ठेवते आणि आता आपण इथे रवा भाजून घ्यायचा आहे. इथे बघा रवा भाजून घेणार आहे. त्यासाठी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्या कढईमध्ये बघा मी त्याच वाटीने पाऊण वाटी तूप घालते. तूप असं जास्त वापरल्यामुळे आपला शिरा छान असा मऊसूत मस्त होतो आणि चवीला एक मस्त लागतो. आता कढई गरम झालेली आहे, तूप पण आपलं गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण 1 वाटी असा रवा घालून घेऊया आणि छान असा आपल्याला लालसर कलरवर खमंग असा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. बघा खमंग भाजला की चव छान लागते बघा, मस्त चवीला लागतो. अजिबात कच्चा ठेवायचा नाही आपल्याला. छान असा मी याला एकदम कमी गॅसवर छान असा भाजून घेते बघा. 5 ते 6 मिनिटं लागतात बघा छान असा रवा भाजण्यासाठी. एकदम खालून असा हलवत आपल्याला छान असा रवा भाजून घ्यायचा आहे बघा. आपल्याला थोडासा हलक्याशा लालसर कलरवर आपण हा भाजून घेणार आहे. छान असा सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे बघा. बघा थोड्या वेळानंतर हा आपला रवा छान असा भाजलेला आहे बघा, मस्त असा. हे आता दिसत नाही बघा, पण मस्त असा भाजलेला आहे. एकदम लालसर कलरवर, हलक्याशा तांबूस कलरवर आणि छान असा खमंग सुगंध येतोय बघा. आता याच्यामध्ये दुसऱ्या साईडला आपण जे अननस आणि साखर ठेवलं होतं पाणी, ते पण छान अननस शिजलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये घालून घेऊया. अननस असं साखरेमध्ये छान असे शिजलं की त्याच्यामध्ये साखरेचा गोडवा उतरतो. थोडं थोडं करून घालायचं आहे आपल्याला. आणि अननस पण छान असा मऊसूद होतो बघा, असं पाण्यात टाकून छान असा शिजवल्यामुळे छान असं आपल्याला हलवून घ्यायचं आहे बघा. आणि त्याचबरोबर मी याच्यामध्ये इथे बघा 4 ते 5 मी बदामाचे काप आणि 8 ते 10 इथे काजूचे काप करून घेतलेले आहेत, ते पण घालून घेते याच्यामध्ये. छान असं मिक्स करून याच्यावर झाकण ठेवून आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. छान असं शिजवून घ्यायचं आहे 3 ते 4 मिनिटं. बघा 3 ते 4 मिनिटानंतर आपण याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, हलवून घ्यायचं आहे.
इथे बघू शकताय तुम्ही एकदम मऊसूद आणि छान असा आपला शिरा तयार झालेला आहे बघा. छान असा झालेला आहे बघा, एकदम मऊसूद छान असा झालेला आहे. मी गॅस बंद करते. मस्त झालेला आहे बघा, छान असा बघा किती छान दिसत आहे. कलर पण छान आलेला आहे आणि सुगंध पण छान येतोय, मस्त असा होतो बघा. तुम्ही पण या पद्धतीने नक्की करून बघा, मस्त झालेला आहे बघा. दिसायला बघा किती छान दिसत आहे. घरच्या घरी एकदम छान असा झालेला आहे. तर इथे बघा मस्त असा आपला पायनापल शिरा, अननसचा शिरा छान असा तयार झालेला आहे मस्त. आणि छान असा तुम्ही घरच्या घरी छान असा शिरा बनवू शकता मस्त असा. तुमच्या घरात काही कार्यक्रम असेल किंवा घरच्या घरी तुम्ही छान असा करू शकता. मस्त असा छान झालेला आहे. जसा बाहेर बनवतात आपण तसा आचारी बनवतात तसा छान असा घरच्या घरी होतो बघा, मस्त झालेला आहे. तुम्ही पण या पद्धतीने नक्की बनवून बघा. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर सांगा. बघा रंग किती मस्त आलेला आहे आणि चवीला पण खूप छान लागतो बघा, छान झालेला आहे मस्त. तर चला तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर सांगा. तुम्ही या पद्धतीने नक्की शिरा बनवून बघा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.